नमस्कार मंडळी, आशू फूड कट्ट्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत देसी स्टाईलमध्ये स्लायडर. हो, स्लायडरच. हा मोस्टली यंग, खरं तर स्लायडर हा मोस्टली यंग जनरेशनसाठी किंवा एक स्नॅक्स म्हणून, मॉर्निंग स्नॅक्स किंवा इव्हनिंग स्नॅक्स म्हणून हा पदार्थ मोस्टली खाल्ला जातो, कारण हा बनवणं पण तितकाच सोपा असतो. इझिली हा पटकन बनला जातो, त्यामुळे रेसिपी देखील सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. परफेक्ट असं स्लायडर आणि ते पण देसी पद्धतीने आपले मसाले वापरून हे स्लायडर आपण बनवणार आहोत. आणि मोस्टली स्लायडर हा शब्द हॅमबर्गर जो असतो त्यासाठी वापरला जातो. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपण पॅनमध्ये बटर टाकून घेत आहोत. पाहू शकता, बटर हा व्यवस्थित पॅनवरती टाकून घ्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होते आणि मुलांना देखील जास्त आवडते, त्यामुळे आपण ही रेसिपी आज बघत आहोत. बटर व्यवस्थित पॅनवरती वितळून द्यायचा. बटरचं प्रमाण तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर जास्त बटर आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता त्यामध्ये. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेली मिरची घेतलेली आहे, तिखट हिरवी मिरची. बटरमध्ये व्यवस्थित तिखट हिरवी मिरची आहे ही टाकून घेतल्यानंतर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत काश्मीरी तिखट म्हणजेच काश्मीरी चिली पावडर. त्यानंतर आपण इथे आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. हे व्यवस्थित आता आपण बटरमध्ये परतवून घेऊया. इथे आपण बेस बनवतो आहे स्लायडरचा. व्यवस्थित बटरमध्ये हे जे मसाले आपण टाकलेले आहेत हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर इथे मी थोडासा प्रमाणामध्ये कोबी टाकलेला आहे. इथे तुम्ही गाजर देखील टाकू शकता. इथे मी कोबीचा वापर केलेला आहे. कोबी व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आता आपण इथे 2 बटाटे उकडून घेतले होते. हे दोन्ही बटाटे व्यवस्थित असे मॅश करून ह्यामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी स्टफिंगसाठी बटाट्याचा यूज केलेला आहे. इथे तुम्ही पनीरचं स्टफिंग देखील करू शकता.
त्यानंतर आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाहू शकता व्यवस्थित असं आपण आता ह्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मॅश करून घेऊया. मसाले आणि बटाटे व्यवस्थित असे मॅश करून झाल्यानंतर पाहू शकता व्यवस्थित पाणी व्यवस्थित मिश्रणामध्ये मुरलेलं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि हो, स्ट्रीट फूड स्टाईल रेसिपीज अजून जर हव्या असतील इझी आणि घरच्या घरी बनवता येतील अशा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यवस्थित असं आपलं जे स्टफिंग आहे हे रेडी आहे. इथे मी 2 पाव घेतलेले आहेत. या पावाला व्यवस्थित असं सुरीने आपण भाग करून घेऊया. शक्यतो मी इथे आता 2 पावांचं स्लायडर बनवून दाखवते. व्यवस्थित पावाचे भाग करून घेतल्यानंतर जे आपण स्टफिंग रेडी केलेलं आहे हे आता यामध्ये टाकून घेऊया. पावाच्या एका साईडला हे स्टफिंग पूर्ण लावून घेऊया. पाहू शकता व्यवस्थित जे स्टफिंग आहे हे आपण लावून घेत आहोत. त्यानंतर पावाच्या दुसऱ्या साईडला आपण इथे मेयोनीज लावत आहोत. त्यानंतर इथे थोडंसं आपण आता टॅमॅटोचं केचप लावत आहोत. थोडंसं प्रमाणात केचप. हे सर्व झाल्यानंतर आता आपण इथे कोणत्याही प्रकारचं चिप्स तुम्ही घेऊ शकता. इथे मी तिखट चिप्स, थोडेसे स्पायसी असतात, हे चिप्स घेतलेले आहेत. इथे व्यवस्थित जे आपले चिप्स आहेत हे आपण इथे मेयोनीज आणि टॅमॅटो केचप लावलेलं आहे त्या साईडवर ठेवून घेऊया. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं पाव आहेत क्रंचनेस येण्यासाठी हे चिप्स आपण वापरत आहोत.
व्यवस्थित बंद करून घेऊया. त्यानंतर आता
आपण यावरती बटर लावून घेत आहोत.
पाहू शकता, दोन्ही पावांना व्यवस्थित असं वरून बटर लावून घेत आहोत. जर बटर जास्त आवडत नसेल तर हे ऑप्शनल आहे. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर पॅनवरती पुन्हा एकदा आपण बटर टाकून घेऊया आणि जे आपले दोन्हीही स्लायडर जे रेडी केलेले आहेत हे दोन्ही साईडून टॉस करून घेऊया. व्यवस्थित असे जे पाव आहेत हे आपण यावरती ठेवून घेऊया. व्यवस्थित थोडा क्रिस्पीनेस येईपर्यंत आपण टॉस करून घेत आहोत. पाहू शकता. जे बटर आहे हे व्यवस्थित आपण दोन्ही साईडून टॉस करून घेतलेले आहे. स्लायडर म्हणजेच पाव आहेत ते दोन्ही साईडून व्यवस्थित बटरमध्ये टॉस करून घेतलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता, व्यवस्थित असे टॉस झाल्यानंतर आता यामध्ये आपण चीज टाकून घेऊया. इथे मी अमूलचे क्यूब्स भेटतात त्याचा यूज केलेला आहे. तुम्ही स्लाइड्स देखील ठेवू शकता त्याच्यावरती चीजच्या, पण इथे मी शक्यतो अमूलचं जे छोटे क्यूब भेटतात त्याचा यूज केलेला आहे. त्यानंतर 30 सेकंदासाठी इथे पुन्हा आपण एकदा चीज टाकल्यामुळे टॉस करून घेतलेलं आहे तव्यावरती. पाहू शकता, व्यवस्थित चीज हे आपलं मेल्ट झालेलं आहे. So enjoy.